श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. छोट्या छोट्या गोष्टी, आपण मोठ्या गोष्टी मिळवण्याच्या नादात आपल्याला आनंद देणाऱ्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतो. मग छोट्या गोष्टींमध्ये मिळणारं समाधान, आनंद आपण कधीच घेत नाही. कारण भाग कसा दिलेला आहे. एका तलावामध्ये एक मासा राहत होता आणि तिथेच एक हंस पाणी पिण्यासाठी येत असे. त्या दोघांची मैत्री जी होती ती संपूर्णपणे जर पाहायला गेलो तर घनिष्ठ मैत्री होती. दोघेही एकमेकांशी भरपूर गप्पा मारत असत. परंतु रात्र झाल्यावर मासा सरोवराच्या तळाला जात असे आणि हंस जवळच्या झाडावर झोपत असे. सकाळ झाली जर पाहायला गेलो तर हंस कुठेतरी निघून जात असे. परत माशाला भेटायला पाण्यामध्ये येत असे. परंतु एके दिवशी माशाने हंसाला विचारले, तू रोज सकाळी इथून उडून जातोस हे मी तुला नक्कीच पाहतो, पण तू जातोस तरी कुठे हे तू मला कधी सांगितलं नाहीस. हंस म्हणाला, अरे मित्रा, मी समुद्राकडे जात असतो, कारण समुद्रात भरपूर शिंपले असतात. त्या शिंपल्यातून निघणारं मोती मला हवे असतात, कारण माझं अन्न हे मोती आहे. मी हंस आहे, मी फक्त मोतीच खातो, त्यामुळे मला रोजच समुद्रावर जावं लागतं. हे ऐकून मासा म्हणाला, मित्रा, मलाही एकदा समुद्र बघायचं आहे.
मित्राची अशी इच्छा पाहून हंस म्हणाला, येथून थोडे पुढे गेल्यावर एक नदी आहे, ती समुद्राला मिळते, तू त्या ठिकाणी पोहोच. प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या वर्षी पाऊस झाला. तलावाचं पाणी जाऊन त्या नदीला मिळालं. तसा मासाही नदीच्या पाण्यात पोहोचला. नदीचा प्रवाह फार जोरात असल्याने मासा अतिशय वेगाने समुद्राकडे वाहून गेला. माशाला समुद्रात त्याच्यासारखेच लाखो मासे दिसले, पण कुणीच आल्याची न दखल घेतली आणि त्याच्याशी कोणीही काही बोललं नाही. तो त्या समुद्रात एकटाच पडला. त्याला राहून राहून आपल्या हंस मित्राची आठवण येत होती. मी पुन्हा त्या तलावामध्ये केव्हा जाणार? इथेच अडकून पडलेलो आहे. माझ्याशी न कोणीही बोलत नाही. मी इथे आलेलो पाहून कोणालाही आनंद झालेला नाही. इथून हंस मला घेऊन जाईल, परंतु हंस येईल ते केव्हा? म्हणून समर्थ म्हणाले, ज्यावेळी तो तलावामध्ये होता तेव्हा आनंदी होता, कारण एकटाच होता, आनंदी होता. संपूर्णपणे तलावात बघा प्रत्यक्षपणे इकडे तिकडे जात होता. परंतु लाखो मासे जरी दिसले तरी बोलणारा कोणीही मासा त्याच्यासोबत नव्हता ना. म्हणून विचार करा, मोठ्या मोठ्या गोष्टी मिळवण्याच्या नादात आपण आपल्यातला जो आनंद असतो तो आपण हिरावून बसतो आणि छोट्या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. कधीही छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं नाही. आपल्याला काही मिळो अथवा न मिळो, आपण काय करतो, छोट्या गोष्टी न करता मोठमोठ्या गोष्टी, मोठमोठे नियोजन करत असतो. एखादा व्यवसाय करायचा आहे, एखादा धंदा सुरू करायचा आहे, छोट्याने सुरुवात कर. आपण मोठं स्वप्न पाहत असतो, मोठ्याने सुरुवात करत असतो, परंतु नियोजन नसतं आणि त्यामुळे काय होतं, की तो आनंद आहे तो मिळत नाही, समाधान आपल्याला मिळत नाही. छोट्या गोष्टीतून आपल्याला जेवढा आनंद प्राप्त होईल ना, तेवढंच मोठ्या गोष्टीतून कधीही प्राप्त होणार नाही. म्हणून भाग कसा दिलेला होता ना, एका तलावामध्ये तो मासा, तिथे हंस सुद्धा यायचा पाणी पिण्यासाठी. तेव्हा माशाने त्याला विचारलं, तू दररोज पाणी पिण्यासाठी येतोस, परंतु पुन्हा तू जातोस तरी कुठे? तेव्हा हंस म्हणाला ना, मला इथे काहीच मिळत नाहीये, परंतु मला समुद्रात मोती मिळतात, ते माझं अन्न आहे. मग माशाला पण इच्छा झाली, जर हंस प्रत्यक्षपणे समुद्रात जात असेल तर मला सुद्धा समुद्रात गेलं पाहिजे. कारण त्याला आनंद मिळत नव्हता. त्याला वाटलं की समुद्रात आनंद मिळेल. मग त्याचप्रमाणे त्या वर्षी बघा पाऊस पण झाला आणि त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये तो नदीतून समुद्रामध्ये पोहोचला. लाखो मासे मिळाले, तरीसुद्धा त्याला काही आनंद झाला का? नाही झाला, कारण बोलणारच कोणी नव्हतं. मग त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा बघा, आपण एखाद्या ठिकाणी गेलो, जर आपल्याशी कोणी बोललंच नाही, एखाद्या लग्नाच्या प्रसंगात, लग्न कार्यक्रमामध्ये असेल, पूजेच्या इथे आपण गेलो, जर आपल्याशी कोणी बोललं नाही तर आपल्याला आनंद होतो का हो? नाही, उलट आपला मत्सर वाढतो, राग वाढतो. आणि आपल्याशी जर कोणी बोलायला आलं तर आपल्याला आनंद वाटतो, चल म्हणजे आपल्याला समाधान वाटतं. परंतु जर कोणी बोललंच नाही तर शेवटी बघा कशी अवस्था होते. मग तशी त्या माशाची झाली. म्हणून समर्थांनी भाग दिलेला आहे, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद स्वीकारायचं. जसा भाग समर्थांनी दिला होता, आपण एखाद्या कार्यक्रमाला गेलो, त्या कार्यक्रमस्थळी जर आपली कोणी ओळख करून दिलीच नाही, जर आपल्याला कोणी विचारलंच नाही आणि आपण तिथे गेलो, बघा प्रत्यक्षपणे आपल्या अंगी संपूर्णतः क्रोध येत असतो आणि त्याच क्रोधाने आपण संपूर्णपणे तो दिवस घालवत असतो. आनंद आपल्या चेहऱ्यावर अजिबात दिसणार नाही. परंतु आनंद केव्हा कोणी लहान व्यक्ती किंवा मोठी व्यक्ती जर आपल्या बाजूला येऊन जर आपल्याला विचारत असेल, तरच आपल्याला आनंद होत असतो. म्हणून प्रत्यक्षपणे कोणावर अवलंबून राहू नका. पुन्हा पुन्हा समर्थ म्हणाले, छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद समाधान कसं राहता येईल याचा विचार आपल्याला करता यायला हवं. मोठ्या गोष्टींचा विचार करण्या अगोदर छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जेवढी काही बघा सुख समृद्धी प्राप्त होईल तेवढं महत्त्वाचं आहे. म्हणून समर्थांनी उत्तम असा भाग दिला ना, मोठ्या गोष्टींकडे जेवढं आपण पाहत असतो तेवढ्या छोट्या गोष्टीतून नक्कीच पाहिलं, त्यातून आनंद आणि समाधान जर आपण घेतलं तर सोन्याहून पिवळं. जय जय रघुवीर समर्थ.